नमस्ते, Satya's Recipe Marathi आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारा आणि पाच ते दहा मिनिटात बनवून तयार होणारा यम्मी नाश्ता म्हणजे pasta. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात प्रथम मी येथे एक कांदा, एक टोमॅटो, एक शिमला मिरची, अर्ध बीटरूट आणि थोडीशी कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतले आहे. त्यानंतर एक कप पास्त्यासाठी दोन कप पाणी गरम करण्यासाठी ठेवले. यामध्ये चवीनुसार मीठ ॲड केले. पाण्याला छान उकळी आल्यानंतर एक कप pasta या उकळत्या पाण्यामध्ये ॲड केला. त्यानंतर एक चमचा तेल ॲड केले आणि उकळत्या पाण्यामध्ये सात ते आठ मिनटं pasta शिजवून घेतला. तुम्ही बघू शकता pasta अशा पद्धतीने कट होत आहे. या स्टेजला पास्त्यातील सर्व पाणी आपण काढून घेऊ. त्यानंतर pasta बनवल्यानंतर pasta जर जास्त कोरडा वाटत असेल तर हे पास्त्यातील उकडलेले जे पाणी आपण बाजूला काढून घेतले आहे त्यातीलच थोडंसं पाणी वापरू शकतो. त्यानंतर एका पॅनमध्ये एक चमचा बटर आणि एक चमचा तेल ॲड करू. तेल आणि बटर छान तापले की अर्धा चमचा जिरे ॲड करू. जिरे छान फुलल्यानंतर यामध्ये बारीक कट केलेला कांदा घालू. कांदा हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत बटर आणि तेलामध्ये फ्राय करून घेऊ. त्यानंतर यामध्ये बारीक कट केलेला एक टोमॅटो ॲड करू. टोमॅटोही हलकासा परतून घेऊ. त्यानंतर एक बारीक कट केलेली शिमला मिरची आणि अर्ध कट केलेलं बीटरूट घातलं. बीटरूटमुळे पास्त्याला खूप छान कलरही येतो आणि मुलांच्यासाठी बनवत असाल तर हेल्दीही बनतं, त्यामुळे थोडंसं बीटरूट घातलं. चवीनुसार मीठ ॲड केलं. अर्धा चमचा मिरची पावडर ॲड केली. दोन चमचे टोमॅटो सॉस आणि दोन चमचे रेड चिली सॉस ॲड केला. आता सॉस घातल्यानंतर थोडंसं परतून घेऊ. आपला मसाला छान तयार झाला आहे. आता यामध्ये एक पाऊच मॅगी मसाला ॲड करू. मॅगी मसाल्यामुळे पास्त्याला खूप छान टेस्ट येते. याऐवजी pasta मसालासुद्धा ॲड केला तरी चालू शकतो. त्यानंतर या मसाल्यामध्ये pasta उकडल्यानंतरचे जे आपण पाणी काढून घेतले आहे त्यातील पाच ते सहा चम्मच पाणी ॲड केले आणि यामध्ये उकडलेला pasta ॲड करू आणि या मसाल्यांमध्ये pasta छान परतून घेऊ आणि गरमागरम यम्मी टेस्टी pasta तयार झाला आहे. मुलांना नक्की आवडेल, एकदा ट्राय करून बघा आणि अगदी दहा मिनिटात बनवूनही तयार होतो. तर माझी रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.